नमस्कार, मी मधु गिरगावकर, सगरोळी, तालुका बिलोली येथील रहिवासी आहे. नुकताच मी एक वर्षापूर्वी मंत्रालयात माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांच्याकडे ओ एस डी म्हणून सेवानिवृत्त झालेला आहे. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. मी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढविणार आहे. माझा जो मंत्रालयीन कामकाजाचा अनुभव आणि ओळखी आहे, याचा फायदा आपल्या या मतदारसंघाच्या वैयक्तिक विकासासाठी आणि सार्वजनिक विकासासाठी व्हा व्हावा हा माझा उद्देश आहे. तरी मी सर्व जनतेस, मायबाप जनतेस विनंती करतो की मतदानाच्या स्वरूपामध्ये मला भरभरून आशीर्वाद द्यावा. माझ्या या निवडणुकीच्या प्रचार प्रचाराचा शुभारंभ उद्या दिनांक दोन नोव्हेंबर रोजी श्री गुरु एकशे आठ परब्रह्म श्री सद्गुरू सिद्धदयाल शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर यांच्या हस्ते नारळ फोडून शुभारंभ होणार आहे. तरी सर्व मायबाप जनतेस मी विनंती करतो की या कार्यक्रमास उपस्थित राहून व मला मतदान करून आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती करतो.